नमस्कार, काय नाव आपलं?
संजय कोळी.
संजय कोळी, राहणार निगडी खुर्द.
निगडी खुर्द.
काय करताय व्यवसाय?
फोन जिंकलाय.
पवनचक्कीला आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अकरा उमेदवार आहेत, तीन उमेदवार राष्ट्रीय पक्षाचे आहेत. काय कोणाची हवा जत तालुक्यात?
काय चालू आहे सध्या दोन दोन्ही पक्ष आहे, पडळकर साहेब आहे दादा चालू आहे.
हा, आणि हा, तरी त्यातले काय हवा कोणाची आहे?
तर काय सध्या कोण म्हणते पडळकर साहेबाजी आहे, कोण म्हणते दादाजी आहे.
त्यांनी कोण का म्हणा, तुम्ही काय म्हणताय?
सध्या पडळकर साहेबाजी आहे असं म्हणाले.
बर बर गावात कोणाची हवा आहे जास्त?
गावात पडळकर साहेबाजी.
बर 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 चालतंय चालतंय, ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
जमीर.
जमीर, आडनाव?
बाबानगर.
बाबांना. गाव कुठलं? जत.
जत.
बर बर सध्या निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय कोणाच जोर आहे जतमध्ये?
दोन तिन्ही पार्टीत जोर आहे.
बर बर त्यातल्या त्यात जोर कोणाचा आहे मग?
त्यात समानच आहे, दोघांचं जादा आहे.
बर, दोघांच्या आहे. त्यातलं त्यातला आणि कोण आहे, म्हणजे कोण होणार आहे काय आमदार, तुमचं काय मत आहे काय?
काय सांगू शकत नाही.
का बरं?
लढत जोरात
आहे काय? मतदान किती तारखेला आहे? वीस तारखेला आहे. बरं, त्याशी मतदान करायला जाणार आहे.
हो, जाणार.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कांबळे.
जनार्दन, राहणार जत आहे.
जत.
सध्या निवडणुकीत रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय अकरा उमेदवार आहेत, निवडणुकीच्या तोफा धडाडलेत, उद्या बंद होणार आहेत, वीस तारखेला मतदान आहे. काय कोणाची हवा आहे जतमध्ये?
जत म्हणजे हवा आता त- तसं काय सांगता येत नाही हो.
हा.
हवा म्हणजे दोघांच पण जोरात.
जोरात आहे. तरी त्यातल्या जरा जास्त असणार हवा कोणाची तर?
हवा म्हणजे आता क- कमळ हातात आहे बघा.
हा, दोन्हीच आहे.
होय.
बर, दोन्हीमध्ये लढत जोरात आहे.
होय, जोरात आहे.
बर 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 चालतंय, ओके, धन्यवाद. नमस्कार.
बोला की.
काय नाव आपलं?
हिरैया स्वामी.
हिरैया स्वामी, राहणार असकनाळे.
अचकनळी.
काय करताय व्यवसाय?
शेती.
शेती. पेट्रोल घालायला काय?
हो.
बर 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 काय शेतामध्ये काय?
शेतामध्ये आता थोडा ऊस आहे.
ऊस आहे.
बाकी ज्वारी आहे.
बर बर ऊस कुठं पडतोय?
ऊस डबलापूर.
डफळापूर कारखान्याला पडतोय. दर चांगला देतात काय?
हो.
बर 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 सध्या जत तालुक्यात विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो.
कुणाची हवा?
विक्रम दादा.
विक्रम दादा. का बरं? दादाचे काय केले काम त्यांनी तालुक्याला?
काम चांगलं आहे. बऱ्यापैकी केले.
बऱ्यापैकी केले. काय केले तरी एका दुसरं काम?
अहो, पाण्याचं काम केले. बाकी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी विधानसभेत दोनशे पंधरा वेळा त्यांनी काहीतरी प्रश्न मांडले.
हा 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 म्हणजे काम चांगलं केले.
काम चांगलं केलं.
राज्याच्या राज्याला मुख्यमंत्री कोण पाहिजे? उद्धव ठाकरे पाहिजे का शिंदे साहेब पाहिजे?
महाविकास आघाडीचा कोण पण.
कोण पण चालतंय.
कोण पण चालतं.
बर बर ओके, धन्यवाद. नमस्कार, आपण आलोय जत येथील बिजरगी पेट्रोल पंपावरती. इथं या ठिकाणी काही कामगार लोक पेट्रोल भरत आहेत, त्यांना आपण विचारूया जतमध्ये हवा कोणाची आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
उमेश रामचंद्र कदम.
बर, राहणार जत.
जत.
काय करताय? पेट्रोल घालताय?
पेट्रोल घालतोय की.
आणि डिझेल बी घालताय काय?
डिझेल बी घालतोय.
कुठं घालताय?
गाडीत.
गाडीत घालताय.
होय.
बर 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 सध्या जत विधानसभा निवडणुकीची हवा सुरू आहे.
आहे की पक्ष हे तीन उमेदवार आहेत.
हा, सध्या हवा कोणाची जास्त करत?
हवा आता बघायचं आता तेवीस तारखेला.
बर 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 अजून हवा नाही?
हवा नाही.
हवा वीस तारखेला मतदान आहे.
होय.
कुणाची जास्त हवा?
असं बघायचं आता काय.
बर, बघून करणार आहे.
होय.
ओके ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
शिवराज करोली.
गा- गाव राहणार?
भोजनवाडी.
खोजनवाडी आहे. सध्या विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
झाली.
काय कोणाची हवा आहे जत तालुक्यात?
जत मध्ये विक्रम दादा.
विक्रम दादा आहे. का बरं?
काय सगळं आपलं काम केले ना.
कामं केलेत होय. काय केलेत कामं?
पाण्याचं, पाणीदार आमदार आहे.
पाणीदार आमदार आहे. आणि काय काम केलेत?
परत रस्ते सुधारणा.
रस्ते सुधारणा केलेत.
आणि मंदिरासाठी मंडप.
मंडप दिलेत.
हा.
बर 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 महाराष्ट्रात अं, मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला?
गावात चांगले केले.
शिंदे साहेब पाहिजे का उद्धव ठाकरे पाहिजे?
उद्धव ठाकरे पाहिजे.
उद्धव ठाकरे का बरं?
उद्धव ठाकरे असताना जरा महाराष्ट्राचं वातावरण चांगलं होतं.
वातावरण चांगलं होतं. आता काय झालंय?
काय सगळं जातीभेद, जातीवाद.
जातीवाद झालाय, त्यामुळे सध्या अवघड झालंय.
हा. हा.
ओके, धन्यवाद.
आभारी आहे, आभारी.
आभार. तुमचं नाव काय?
बोला.
तुमचं नाव काय?
शिवराज शेगुणशे.
बर, गाव?
मेंढीगिरे.
मेंढीगिरे आहे. काय विधानसभा निवडणुकी रणधुमाळी चालू आहे. तुम्ही युवक आहे, युवकांची काय कामं झालीत का गेल्या पाच वर्षात?
हां, गेले सर, झालं की सर.
हा.
मी पहिलं होतं काँग बी जे पी, आता कट्टा काँग्रेस झालं मी.
हा. का बरं?
आता काय, आता चाललं की दादाचा हवा चालू.
हवा चालू आहे. काय हवा का चालू आहे दादाची? काय
काय म्हणलं?
दादाची काय हवा जास्त चालू आहे, काय म्हणणार?
ಚಲೋ ನಡ್ದೈತಿ ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ.
ಅವ್ರೆಲ್ಲ ಚಲೋ ನಡ್ದದ.
ಹಾ.
ಬರ್ ಬರ್ ನೀವೇನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಕೆಲಸ?
ನಮ್ದೇನು ಅಂಗಡಿ ಐತಿ.
ಅಂಗಡಿ ಇದೆ. ಬರ್, ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. नमस्कार, काय नाव आपलं?
दत्ता चौगुले.
दत्ता चौगुले, राहणार विठ्ठलनगर आहे. सध्या विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे, त्यामुळं काय जत शहरामध्ये कोणाची हवा आहे?
सध्या काय आता तीन तीन पक्षाचा चालू आहे आता.
तीन पक्षाची हवा चालू आहे.
हवा चालू.
बर बर तरी त्यातलं कोणाचं जोर आहे काय?
जो म्हणलं तर पडळकर साहेबांचं झालं आहे.
हा, आणि कोणाचं चालू आहे?
विक्रम सावंत.
विक्रम सावंत. दोघांचं चालू आहे सध्या. ओके ओके ओके, धन्यवाद. गाव कुठलं आपलं? आचकनळीचं आहे. बर बर जवळ आहे जतपासून?
हो, सहा किलोमीटर अंतरावर.
बरं, आचकनळीचा डोन परिसर अं, ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
हो.
आता ज्वारी पेरले का लोक?
पेरले.
बरं, पाण्याचं काय अवस्था?
पाणी सध्या पाऊस झालेला, परवा थोडा झाला पाऊस.
बर, म्हैसाळचं पाणी आले का?
अजून यायचं.
अजून यायचं आहे.
हा.
सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हा.
काय कुणाची हवा?
दादा.
दादाची हवा आहे. का बरं?
विक्रम दादाच्या मागं माणसं आहेत.
माणसं आहेत.
कामं केले.
बर.
कामं केल्यामुळे त्यांची हवा जास्त आहे.
बर, बाकीचे उमेदवार बी म्हणतात आम्हाला निवडून द्या, जत तालुक्याचा विकास करू, जत तालुक्याला पाणी आणू म्हणतात.
कोणी करत नाही साहेब.
कोणी करत नाही.
कोणी दादा शेवट दुसरं कोण करत
दादाशिवाय पर्याय नाही. बर, ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
काय चाललंय?
काय राजकीय वातावरण अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
नाव काय आपलं?
अमोल कुलकर्णी.
बर बर सध्या जत तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे. एकूण अकरा उमेदवार आहेत, तीन राष्ट्रीय पक्षाचे आहेत, बाकीचे अपक्ष आहेत.
हा. हा. हा.
काय हवा काय म्हणते?
जत तालुक्यात गेल्या पाच वर्षात राजकीय ज्या घडामोडी घडल्या, राजकीय घडामोडी घडल्या, दोन वर्ष कोरोनाचा काळ गेला.
हां हां हां
कोरोनाचा काळ असताना विद्यमान जे आमदार आहेत विक्रमदादा सावंत यांनी कोरोनात जे चांगलं काम केलं आहे ते तालुक्यातील जनता विसरली नाही.
हां हां
त्याचबरोबर पूर्व भागाचा महत्त्वाचा तुबची बबलेश्वरचा प्रश्न असेल जरी करा हे असलं तरी सायपन पद्धतीने जे पाणी आलं त्यामुळे त्या तालु त्या भागातील लोकांना एक प्रकारे संजीवनी मिळाली आहे.
हम्म
शेतकऱ्याच्या आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे.
हम्म पावसाचं पाणी आलंय असं म्हणतात सगळे,
पावसाचं पाणी असू दे किंवा आणि कशाच पण ओव्हरफ्लो पाणी जे बिगर खर्चिक पाणी हे आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेलं आहे.
आणि करार पाणी जर तुपची बोलवी यायचं असेल तर करार करायला लागते दोन्ही राज्याचा, आणि करार न करता गेले दहा ते बारा वर्षे विक्रम दादा यांनी चुकीच्या पद्धतीनं हे सांगत आहेत असं म्हणतात ते, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
करार झाल्यानंतर हे हा प्रश्न कायमस्वरूपी मिटणारच आहे. पण जे काही पैसे न खर्च करता सायपन पद्धतीने जे फुकटचं पाणी करणार आपल्याला मिळतंय, पण हे शेतकऱ्यासाठी आपल्या तालुक्यातल्या पूर्व भागातील शेतकऱ्यासाठी एक संजीवनी आहे.
हां,
त्यामुळे ते पाणी त्या पाण्यामुळं आज तेथील शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ झालेली आहे. जो शेतकरी आज राबायला जातो आपण त्या शेतातून तो स्वतः निरनिराळे पिके घेऊ लागला, भाजीपाला घेऊ लागला, त्या शेतकऱ्याचं आर्थिक मान उंचवण्याचं काम झालेलं आहे.
सध्या बाकीचे सुद्धा काही उमेदवार म्हणतात बदल करा आणि आमच्या ताब्यामध्ये जत विधानसभा द्या, आम्ही सुद्धा बदल करू, जत तालुक्याचा विकास करू, दुष्काळ मुक्त करू, अशा पद्धतीने ते सध्या सांगतात. त्याविषयी काय सांगता येईल?
बदल कशासाठी करायचा? बदल केला तरी कसं आहे, तालुक्यातील या जनतेशी नाळ असलेला नेता पाहिजे. रात्री बारा वाजता जरी फोन केला तरी त्या लोकप्रतिनिधींना त्या कार्यकर्त्याचा फोन उचलला पाहिजे, त्या कार्यकर्त्याचं काम केलं पाहिजे. असा लोकप्रतिनिधी या तालुक्यातील जनतेने निवडून द्यावा असं मी विनंती करतो.
राज्यामध्ये महाविकास आघाडी सत्ता येईल का महायुती सत्ता येईल?
महाविकास आघाडी सत्ता येणार.
ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बाबासाहेब धोंडाप्पा निंगनूर.
बर बर, राहणार जत.
जत.
काय करताय व्यवसाय?
गाडी धंदा आहे.
गाडी धंदा आहे. कसली गाडी? वडाप गाडी आहे का माल होतो काय? काय आहे सर आहे.
नाही, आयसर आहे, आयसर आहे. माल होतो.
काय करताय त्यातनं माल काय नेताय?
डाळिंब, द्राक्षे.
डाळिंब कुठं पाठवताय?
चेन्नई.
चेन्नईला. काय डाळिंबला दर बरा आहे?
द दर बरा आहे की, दोनशे रुपये किलो आहे की.
दोनशे रुपये किलो आहे. त्यावेळी जोरात आहे दर दोनशे रुपये म्हणजे.
चांगला दर आहे यावेळी.
बर, शेतकऱ्याला फायदा होतोय चांगला.
फायदा होतो की.
बर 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 बर. सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे जोरदार.
हो, झाले की.
काय कोणाची हवा आहे जतमध्ये?
जतमध्ये तिघांचं हवा सध्या आहे.
हा
स्थानिक उमेदवार म्हणून मग बघणार लोक, भूमिपुत्र म्हणून लोकांनी नि- निवडून देणार यावेळी.
हा, का बरं भूमिपुत्र का पाहिजे? काय कारण आहे?
हां, लो
बाहेरचा उमेदवार पण चांगलं काम करू शकतोय.
नाही क नको आम्हाला बाहेरचे उमेदवार.
नको आहे.
स्थानिक पाहिजे आम्हाला.
बर बर. राज्यात कोणाची सत्ता येणार? महाविकास आघाडीची येणार का महायुतीची येणार?
आघाडी सरकार येणार.
आघाडी सरकार येणार. कोण होणार मुख्यमंत्री? उद्धव ठाकरे का शिंदे का फडणवीस?
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेबाचे फॅन आहे तुम्ही?
फॅन नाही.
किंवा तुमची इच्छा आहे?
इच्छा आहे आमची.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पप्पू गोवाड.
पप्पू गोगवाड, राहणार शेड्याळ.
शेड्याळ.
शेड्याळ तालुक्याचा जिल्हा सांगली.
सांगली.
अं, काय कुठं चाललंय? शेड्याळ चाललंय?
शेड्याळा चालू बॉम्बे ॲग्रीत कामाला आहे.
काय करताय काम कुठं? बॉम्बे अग्रोमध्ये आहे. सध्या काय निवडणुकी रणधुमाळी सुरू झालेली आहे?
होय, चालू आहे की.
काय कोणाच जोर आहे?
जोर आता सध्या पडळकर साहेब जोर आहे गावात.
जोर आहे.
होय.
का बरं?
म्हणजे निधी पिधी आणले, एम I D C आणले दिला.
निधी आणले. आणले काय?
हा.
हा, त्यामुळे जोर आहे.
जोर आहे.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सदाशिव शिंदरेड्डी.
राहणार कोळगिरी.
कोळगिरी.
सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे. एकूण अकरा उमेदवार आहेत, त्यातले तीन राष्ट्रीय उमेदवार आहेत, जवळजवळ बाकीचे अपक्ष आहेत. काय हवा कोणाची आहे सध्या?
सध्या तालुक्याचे सांगायचे म्हणजे जत तालुका पूर्व भागा काय आहे, लिंगायत समाज, ती सगळी एकीकडे व्हायला आले आणि धनगर संघ एकाकडे व्हायला आले.
हा. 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 हा.
आणि तिच्यात आमची शहाण्णव हजार मतं काय आहेत, तिच्यातली किती येते किती जाते आणि त्यांची किती आम्हाला जाते, आमची किती त्यांना जाते, ह्याच्यावर डबे साधारण चांगला आहे, पाटलाचा चांगला आहे.
हा. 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 हा, कोण पाटील?
मला तमन पाटील.
तम्मनगौडा रवी पाटील.
रवी पाटील.
त्यांचं चांगलं आहे.
चांगला आहे.
अं, काय कामं बिमं राबवलेत का ते?
हं, कामं राबवले ते रोड पुढे एक एक किलोमीटर दिले आम्हाला.
हा. गेल्या अडीच वर्षात ते तालुक्यामध्ये भाजपचं काम करत होते.
अडीच तीन वर्ष.
हा, मग काय झालं त्यांचं उमेदवारीचं? उमेदवारी नाही,
वरल्या लोकांनी काय केले ते आता त्यांनाच माहीत.
दिली नाही उमेदवारी.
दिलं नाही. त्यासाठी आम्ही भाजपचं आता पन्नास वर्ष काम करतो.
तुम्ही भाजपमध्ये होता काय?
हो, पन्नास वर्ष उगवल्यापासून.
बरं. बर, मग तुम्ही भाजप सोडली काय?
सोडली का आम्ही?
बर, अपक्षाचा प्रचार करायला.
राजीनामा दिला. अपक्ष प्रचार करायला.
काय आता कशा पद्धतीने चालू आहे प्रचार सगळा?
प्रचार एक नंबर चालू आहे.
हा, सगळीकडे सध्या चालू आहे.
सगळीकडे. चालू आहे.
त्यामुळं एकंदरीत अं, त्यांचा जोर आहे असं वाटतंय.
वाढतं.
ओके ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अर्जुन संपत चव्हाण.
बर, राहणार?
अ, सातारा रोड.
सातारा रोड जत. सध्या जत विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. काय कोणाची हवा आहे?
विक्रम दादाचे.
विक्रम दादाचे. का बरं काय?
विक्रम दादा सगळं केलं, व्यवस्था केलेलं आहे.
सगळं केलंय, सगळे कामं बिमं केलेत.
सडकाची कामं, गटाऱ्याची कामं, पाणी दिलेलं आहे.
बर. बर, त्यांना कधी भेटला होता का तुम्ही?
हे भेटले.
भेटलाय.
हा.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सिद्धार्थ माळी.
सिद्धार्थ माळी, राहणार?
जत.
जत. काय करताय व्यवसाय?
अ, हे इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे. कुठं जर रस्त्याचं हे कामं करताय का बिल्डिंग करताय काय?
नाही नाही Private building.
Private building करताय. काय बऱ्यापैकी आहे?
आहे की.
सध्या सिमेंटचे दर वाढले, वाळूचे दर वाढले, त्यामुळे काय जरा फरक पडतोय?
हा, पडतंय की.
विटा कुठून मागवताय?
विटा शक्यतो सांगलीतून.
सांगलीतून मागवताय. हरिपूर.
हां.
सर्वसामान्य लोकांचं आता घर बांधायचं जरा अवघड झाले, कारण महागाई वाढल्यामुळं.
हो.
बरोबर की नाही?
नक्कीच.
त्यामुळं बांधकाम आता स्पीडनं चालू आहेत का कमी आहेत?
कमी आहेत.
कमी आहेत. आता मग काय ते कमी होतील का काय? काय सांगता येत नाही.
सांगता नाही येणार.
बर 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 बर. सध्या निवडणुकीच रणधुमाळी चालू आहे जत तालुक्यात. काय कोणाची हवा दिसते तुम्हाला?
त्याबद्दल काय बोलू शकत नाही.
काय बोलू शकत नाही. स- अं, राज्यात तर सत्ता कोणाची येणार? महाविकासाकडे येणार का महायुतीची येईल?
ते तुम्हाला पण माहिती आहे कसं आहे, त्यामुळे तिथं पण काय जास्त बोलणं योग्य नाही.
हा, योग्य नाही. बरं बरं बरं. एकंदरीत कामकाज चालू आहे. दिवाळी झाली व्यवस्थित?
झाली की.
हां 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 ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
साहेबराव कोळी, जत.
साहेबराव कोळी, राहणार जत. सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो, चालेल.
अकरा उमेदवार आहेत, त्यामध्ये तीन राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, बाकीचे अपक्ष आहेत.
हो हो.
काय सध्या हवा काय म्हणते जतचे?
हवा विक्रम दादा.
विक्रम दादा का बरं?
विकास कामं केलेले आहेत.
विकास कामं केलेत. काय काम केलेत विकास कामं?
पाण्यासाठी प्रथमतः पाण्यासाठी त्यांची धडपड ही अगदी अत्यंत महत्वाची आहे.
हा
विधानसभेत विविध प्रश्नावरती पाण्यासंदर्भात विविध मुद्दे मांडलेले आहेत आणि पाण्याचे सगळं पूर्व भागात तुळशी बबलेश्वर योजनेतनं प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षरित्या सध्या पाणी जस पूर्व भागात पोचलेलं आहे.
हा हम्म. पाणी पाण्याची जी स्कीम झाली जतमध्ये, जे दोन डिजिटल बोर्ड लागले होते आम्ही केले म्हणून.
त्याच्यामुळं ठीक आहे ठीक आहे त्या पाण्याच्या ठीक आहे त्याच्याबद्दल बोलतो.
हा
त्या पाणी योजनेसाठी पालकमंत्री हे जयंतराव पाटील असताना मी स्वतः मुंबईला मंत्रालयात दादांसाठी मी स्वतः गेलेलो पाणी योजना मंजूर करण्यासाठी.
हा हा हम्म हम्म
प्रथमतः आम्हाला त्या प्रस्तावामध्ये क्युरे काढण्यात आली की तुमच्याकडे पाणीच आरक्षित नाही, पाणी जर आरक्षित नसताना तुम्हाला पाण्याची योजना मंजूर होणार नाही.
हा हा हा
स्वतः विक्रमदादा होते, मी स्वतः होतो, आमचे नगरसेवक होते, सर्वांनी मिळून आम्ही ठीक आहे ते क्युरी निघाल्यानंतर ना परत आम्ही आमचे दादांनी इंजिनियर जे दिलेलं नगरपालिकेनं त्या इंजिनियरांशी चर्चा केली.
हम्म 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 हम्म
मग दादांनी पहिला जत शहरासाठी जे पाणी आरक्षित ठेवायचे होते ते विधानसभेत प्रश्न मांडून ते पाणी आरक्षित ठेवून घेतले.
हम्म हम्म
त्याच्यानंतर पुन्हा प्रस्ताव बदलला, पुन्हा प्रस्ताव बदलून पुन्हा प्रस्ताव सबमिट केला. त्याच्यानंतर तो प्रस्ताव पाणी पुरवठा विभागाकडे गेला. त्याच्यानंतर ही त्याच्यानंतर ही दोनदा मी तिथं जाऊन आलो आमदार साहेबांसोबत, त्यावेळेसलाही पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
हम्म हम्म
आणि आता कोणतरी येऊन कुठलं तरी एखादं पत्र घेऊन मीच पाणी योजना मंजूर केली, स्वतः मी नगरसेवक आहे, मी स्वतः त्याच्यात अनुभव हे घेतलेला आहे, मी तीन ते चार वेळा मंत्रालयात जाऊन आलेला आहे आणि ही योजना कोण मंजूर केली.
हम्म हम्म
माझ्या प्रभागात पाण्याची पाईपलाईन चालू असताना दोन वर्षापूर्वी मी लोकांना देखील सांगितलेलं होतं की आता जेवढं येते पाणी तेवढं येऊ द्या, नंतर ना एक वर्षात किंवा दीड वर्षात तुम्हाला नवीन पाईपलाईन पुरवठा योजना मंजूर होणार आहे, त्यावेळेसला करा.
हम्म हम्म.
हे काही लोकांना देखील हे समक्ष माहित आहे.
बाकीचे उमेदवार सुद्धा म्हणतात अं, जत तालुक्याची अं, विधानसभेची जबाबदारी आमच्याकडे द्या, आम्ही जत तालुक्याचा दुष्काळ हटवू, गेले अनेक वर्षे दुष्काळ आहे, अनेक लोक ऊसतोडीला जातात, ते आपण थांबवू, असं अं, बाकीचे उमेदवार म्हणतात. त्यामुळं एकदा बदल हवा आमदार नवा असं ब्रीद वाक्य ठेवून ते सध्या काम करतात.
आता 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 कोणतरी येऊन असं बोलण्यात काय अर्थ नाही, कारण माझंच उदाहरण देतो.
त्याविषयी काय सांगता येईल?
माझ्या प्रभागात दोन नंबर वार्डात भारत स्वातंत्र्य झाल्यापासून एक सातारा रोडला एक पारधी तांडा म्हणून मदारी गल्ली आहे.
हा हा
स्वातंत्र्य झाल्यापासून मला वाटतं कुठल्याही कुठल्याही प्रतिनिधीने एक रुपयाचा कधी खर्च केला नव्हता.
हम्म.
दादांनी गेल्या आमदारकीच्या वेळेसला शब्द दिलेला, पहिला मी निवडून आलो की तुम्हाला प्रथम इथं निधी देतो.
हा हा
त्या माध्यमातून दादांनी आम्हाला साठ लाखाचा निधी तिथं दिला.
हा हा
त्याच्यानंतर आम्ही नगरपालिकेचा चाळीस लाख रुपये खर्च करून चाळीस लाख खर्च करून एक कोटीचं तिथं दादांनी काम केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे साधा समाज आहे, पारधी समाज आहे, मदारी समाज आहे, बल्लारी समाज आहे, एस सी समाज आहे, अशा सर्वसामान्य लोकांना बघणारा हा माणूस आहे.
एवढे वर्षे काँग्रेस पक्षाकडे महानगरपालिका तुमच्या नगर परिषदेची सत्ता आहे, त्यामुळे तुम्हाला साधा अजून इमारत सुद्धा बांधकाम आली नाही, त्यामुळे आहे त्या जुन्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये सुद्धा कारभार चालू आहे, त्यामुळे असं तुमच्यावर आरोप होतोय, त्याविषयी काय सांगता येईल?
त्याचाही पाठपुरावा आम्ही दोन तीन वेळेसला आमदार साहेबांनी दोन तीन वेळेसला पाठपुरावा केलेला आहे. त्याची फाईल मंत्रालयाकडे गेलेली आहे.
हा
फक्त ड्रॉइंग स्ट्रक्चर स्ट्रक्चर ते शासकीय काही जे स्ट्रक्चर आहे त्यानुसार हा स्ट्रक्चर ऑडिटसाठी ते थांबलेलं आहे.
हा आठ आठ दिवस नगरपालिकेकडं पाणी येत नाही लोकांना पिण्याचं, आठ आठ दिवस सोडवा तुम्ही, पाणी असून सुद्धा सोडू शकत नाही.
काय झालेलं आहे, आपले पाणी पुरवठा जी योजना आहे नगरपालिकेची सध्या पूर्वी जे केली होती पंचवीस तीस वर्षापूर्वी ती पस्तीस हजार लोकसंख्येला अनुसरून ती योजना होती.
हा
पण आता सध्या ती आता लोकसंख्या डबल डबल झालेली आहे, साठ ते पासष्ट हजारावर पोहोचलेली आहे. आपली जुनी पाईपलाईनची योजना आहे ना, त्याच्यामुळे एक टाकी भरायला मिनिमम सहा ते आठ तास लागतोय.
हम्म
एक एरिया त्या सहा ते आठ तास दिवसातलं सहा ते आठ तास दोन वेळा टाकी भराव्या लागत्या, तेव्हा फक्त दोन वार्ड कव्हर होतात.
ओके ओके
त्याच्यामुळे जुनी पाईपलाईन योजना असल्यामुळे जरा पाण्याचा त्रास होतोय.
बर, मग एकंदरीत हवा कोणाची आहे जत शहरात?
विक्रम दादा पस्तीस ते चाळीस हजार मताधिक्यानं दादा आहे.
विक्रम दादा. ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, माझं नाव दत्तात्रय सूर्यवंशी, जत.
राहणार जत.
हां,
सध्या विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे, अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय हवा काय म्हणते जतचे?
बरोबर आहे की. बरं, जतमध्ये काय आता एकच आहेत, विक्रमदादा सावंत.
हा, का बरं काय?
नाही, त्यांचं सगळं काम आहे, परत भूमिपुत्र आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हा हा काय काय कामं केलेत जतमध्ये?
जतमध्ये आता म्हैसाळला पा म्हैसाळला निधी दिला आहे, परत जतचं पाणी पुरवठाच केलं आहे.
हा हम्म हम्म
परत पूर्वी आता दोन वर्षे कोरोना होता, त्यामुळे दोन वर्ष जमलं नसेल थोडं बहुत, तर ती पुढच्या तीन वर्षात कामं भरपूर झालेले आहेत आणि आम आम्ही तर समाधानी आहे त्यांच्या कामात.
हा हा हम्म हम्म समाधानी आहे.
हो, कामात
बाकीचे पण उमेदवार म्हणतात आमच्या ताब्यात जत तालुका द्या, आम्ही जत तालुक्यात दुष्काळ हटवू, जत तालुक्यात ऊसतोडी बंद करू, अशा पद्धतीने सांगतात, त्याविषयी काय सांगता येईल?
नाही, बाकीचे उमेदवार तर जे आटपाडीचे पडळकर साहेब असतील, त्यांनी जर त्या आटपाडीमध्ये काय दुष्काळ नाही का, आटपाडीमध्ये काय आता एम I D C करतो, हे करतो, मग आटपाडीत का त्यांनी एम I D C केलेली नाही?
हा हा हा
परंतु आता ते म्हणले की काल सुतगिरणी करतो आम्ही, हे करतो.
हम्म हम्म
मग माझं म्हणणं आहे की आटपाडीमध्ये तुम्ही किती सुतगिरण्या केला आहे, गुरण्या गिरणी केला आहे किंवा तिथं काय केलं आहे, तिथल्या लोकांसाठी तुम्ही काय केलं आहे, ते पण जरा इथं सांगितलं तर लोकांना कळेल. आपल्या तालुका सोडायचं काय, तिथं काय करायचं नाही आणि इथून सांगायचं म्हणजे हे जरा आम्हाला चुकीच वाटतंय.
चुकीचं वाटतंय.
हा, एवढंच.
म्हणजे एकंदरीत हवा कोणाची आहे?
विक्रम दादा, त्यात काय विशेष नाही.
विक्रमदादाची आहे.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನ್ರಿ ಹೆಸರ?
ನಮ್ಮದು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಹನುಮಂತ್ ಬಿರಾಜ್ದಾರ್.
ಬಾರ್ ಊರ್ರಿ?
ಉಟ್ಗಿರಿ.
ಉಟ್ಗಿರಿ. ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
ನಾವು ಶೇತಿ ಮಾಡ್ತೇವೆ.
ಬಾರ್ ಈಟ್ ತಡ ಮಾಡಿದಂದ್ರಿ ಜೊತೆಗೆ?
ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕೆಲಸ ಇತ್ತು ರೀ, ಒಂದು ಹುಡುಗನ್ ದವಾಖಾನೆ ತೊಗೊಂಬಂದಿದ್ದೇವೆ.
ಬರ್ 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 ಎಲ್ಲ ಬಂದ್ರಿ.
ದವಾಖಾನೆ ಹಾಕಿದೇವ್ರಿ ಈಗ.
ಬಾರ್ ಬರ್.
ಹಾಂ,
ಈಗ ನಿವಣುಕಿದ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ಜರ ಹವಳಿ ಎದ್ದದೆಲ್ಲ ಗಾಡಿಗವ್ರು ತಿರುಗಾಕತ್ತೇವ, ಧೂಳ ಎಬ್ಸ್ಕೋತ್.
ಐತೆ ಅಲ್ರಿ, ಫುಲ್ ಅದ, ಫುಲ್ ರೀ.
ಯಾರದ ಹವಾ?
ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಹವಾ ತಮ್ಮಣ್ಣವ್ರು ರವಿ ಅದ ಒಟ್ಟಿಗೆ.
ರವಿದಾದ್ರಿ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಯಾಕ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ಯಾಕದ?
ಅವ್ರು ಠೀಕ್ ಅದ ರೀ, ಅದು ನೇತಾ ಅವ್ರು ಚಲೋ ಅದ.
ಹಾ ಹಾ ಅವ್ರಿಗೆ ಆತದ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಜೋರ ಸದ್ಯ ಆ ಒಟ್ಟಿಗೆ.
ಸದ್ಯ ಸಾಟಕ್ಕೆ ಮದ್ದನ ಅವ್ರಿಗೆ ಆತವ್ರಿ, ಆತವಲ್ರಿ. ಸದ್ಯಕ್ಕೆ ಜೋರ ಅದ ರೀ, ಒಟ್ಟಿಗೆ ಹೊರ ಬರ್ತೆ.
ಹಾ, ಬಾಕಿನೂ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ ಅದಾರ, ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಅದಾರ, ವಿಕ್ರಮ್ ಢೋಣೆ ಅದಾರ, ಮಹಾದೇವ್ ಹೊಸ್ಕೊಂಡ್ ಅದಾರ.
ಹ್ಞೂ ರೀ, ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ರೀ, ಅದಾರಲ್ರಿ.
ಅವರು ಆತಾರ ಈ ಖೇಪಿ ನಮಗ್ ಮತ್ ಕೊಡ್ರಿ ಆತ.
ಯಾರು ಅಲ್ರಿ, ಎಲ್ರಿ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ ಮತದಾನ ಕೊಡೋರ್ದವ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡೋರ್ದವ್ರಿ.
ಅವ್ರೇ ಕೊಡೋದ್ರಿ. ಬಾಯ್ ಬಾಯ್.
ಹ್ಞೂ, ಧನ್ಯವಾದ ರೀ.
ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ. ಕಾರ್ काय कुठं चाललंय?
ನಮಸ್ಕಾರ.
टेम्पो विम्पो भरून सगळं कांदा बिंदा भरलाय सगळं.
सांगली.
सांगली निघालाय.
होय.
काय कांद्याला दर आहे का चांगला?
होय, चांगलं आहे.
कसं दर आहे?
आहे चाळीस पंचेचाळीस पन्नास.
बर बर. काय नाव आपलं?
अमोक्षित भैरप्पा माळकोटगी.
माळकोटगी. राहणार?
कोळगिरी.
बर बर. तुमचे एक शिक्षक आहेत माळकोटगी, काका आहेत होय?
हा एक काका आहे. होय.
बर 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 बर. सध्या हवा कोणाची आहे विधानसभा निवडणुकीचे?
तम्मनगौडा.
तम्मनगौडचे आहे. का बरं?
गा आपल्या तालुक्यातला माणूस आहे.
तालुक्यातला माणूस आहे.
होय.
काय तम्मनगौडनं कोळगिरीला काय विकास निधी वगैरे दिलाय का? काय दिलाय?
विकासने दिलेत की. दिलेत.
बर बर बर. जोर आहे सध्या त्यांचा.
आणि ते पाण्याचं पण सिस्टम ते करून घेतलेत ना सगळं.
करून घेतलेत.
होय.
बर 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 बर.
कोळगिरीचं नाव डावलले ते सगळं.
त्यांना उमेदवारी मिळाली नाही, अपक्ष उमेदवार आहेत ते सध्या.
अपक्ष.
काय सांगता येईल त्यांना उमेदवारी काय मिळाली नाही?
ते काय पक्षात चुकी आहे.
पक्षात चुके.
होय.
बर बर. यावेळा जोर आहे त्यांचा मग.
होय जोर.
ओके, धन्यवाद. नमस्कार. ಏನ್ ರೀ ಹೆಸರ?
ನಮಸ್ಕಾರ. ಸಂತೋಷ್ ಶಿರಗಿ ಶೇಗುಣಸಿ.
ಶೇಗುಣಸಿ. ಊರ?
ಮೆಂಡಿಗಿರಿ.
ಮೆಂಡಿಗಿರಿ. ಏನ್ ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹಾಂ ರೀ.
ಈಗ ಏನು ಭಾಳ ತಡ ಮಾಡಿ ಬಂದ್ರಿ ಜೊತೆಗೆ?
ತಡ ಮಾಡಿ ಜರ ಹುಡುಗನ ಬಡ್ಡೆ ಐತ್ರಿ.
ಬಾರ್ ಬಡ್ಡೆ ಮಾಡ್ಲಾಕ ಬಂದಿರಿ.
ಸುಮ್ಮ ಹಾಂ ಏನ ಹೋಗೋದಿತ್ರಿ.
ಮಾಡಿದ್ರ ಬಡ್ಡೆ? ಏನ ಹೋಗಿ ಬಡ್ಡೆ ಮಾಡಿ ಯಾವ ಹೋರು
ಇನ್ನು ಹೋಗ್ಬೇಕ್ರಲ್ಲ.
ಇನ್ನು ಹೋಗುದು.
ಹಾಂ,
ಈಗ ಏನು ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಹವಳಿ ಎದ್ದದೆಲ್ಲ ಗಾಡಿಗಳು ತಿರ್ಗಾಡ್ಲಾಗತ್ತೇವ, ಜೋರದೆಲ್ಲ ಸಭಾ ಆಗ್ಲಾಗತ್ತೇವ.
ಗಾಡಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನ ಅದಾರಲ್ಲ.
ಹಾ, ಯಾರ್ದು ಹವಾದ?
ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಐತ್ರಲ್ಲ ಈ ಕ್ರಮದ ಅದಂದ್ರೆ.
ವಿಕ್ರಮದ ಹವಾದ. ಯಾನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರ ಮೆಂಡಿಗಿರಿಗೆ?
ಏ ಬ ಮನಗಂಡ್ ನೀರು ಬಿಟ್ಟಾರ್ರಿ.
ನೀರ್ ಬಿಟ್ಟಾರ, ಎಲ್ಲ ಓಕೆ ಆಗ್ಯದ.
ಎಲ್ಲ ಕಡೆ ಠೇಕ್ ಐತ್ರಿ. ಹಾಂ.
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ತುಜು काय नाव?
बसवराज शेगुणचे.
ಬಾರ್. राहणार?
मेंढीगिरी.
मेंढीगिरी. हा, हवा कोणाची?
विक्रम दादा.
का बरं?
ते कामं जास्त केलं गावाला.
काय केले गावाला?
गरीब लोकांना वगैरे लय मदत केली त्यांनी.
गरीब लोकांना सगळं ओके केले.
होय.
काय काय केले कामं गावात?
गावात पाण्याचा योजना केले, रस्ता, देवस्थान, सगळं.
पाण्याचं केलंय, रस्ता केलाय, देवस्थान. बर. बाकीचे पण उभारले आहेत, बाकीचे पण उमेदवार आहेत.
हां. होय.
बदल हवा, आमदार नवा करा म्हणतात ते. करणार काय?
नाही.
नाही. ओके ओके, धन्यवाद.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾವ್ದು ನಿಮ್ಮದು?
ನಮ್ದು ಅಮೃತವಾಡಿ. ಅಮೃತವಾಡಿ ಪಚಾಪುರ.
ಅಮೃತವಾಡಿ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಅಮೃತವಾಡಿ ಪಚಾಪುರ. ಹಾಂ ಹಾಂ.
ಎಲ್ಲಿ ಗಾಡಿ ಹೊರಗೆ ಹೋಯ್ತು ಕಾಣಿಸ್ತೈತಿ?
ಇದಕ್ಕೆ ಸಾತಾರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ.
ಸತ್ತಾರ ಹೋದ್ರಿ? ಹಾಂ.
ಹ್ಞೂ.
ಅಂಡ್ ಯಾ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ನಮ್ಮ ಹೆಸರದ ವಿಜಯ್ ಹೊನವಾಡೆ.
ವಿಜಯ್ ಹೊನವಾಡಿ. ಹಾಂ ಹಾಂ.
ಹಾಂ.
ಜೀಪ್ ಗಾಡಿ ಡ್ರೈವರ್ ಇದ್ರು, ಮಾಲಕ್ ಇದ್ರಿ?
ನಾವು ಮಾಲಕರು ಬಂದಿದ್ದೆ, ಡ್ರೈವರ್ ಬಂದಿದ್ದೆ, ಎರಡು ಇದ್ದೇವೆ.
ಎರಡು ಎರಡು ಒಟ್ಟು ಎಲ್ಲ ಕೂಡ ರೊಕ್ಕ ಗಾಳಿ ಮಾಡಿದ್ರಾಗೆ.
ಹಾಂ
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. ಈ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭೆ ನಿವಣುಕು ಶುರು ಆಗ್ಯಾವ್ರಿ.
ಹಾಂ, ಬರೋಬ್ಬರ ಐತಿರಲ್ಲ.
ಪ್ರಚಾರ ಜಗ್ಗಿ ಚಾಲು ಐತಿ, ಗಾಡಿ ದುರ ಆರ್ಸು ಓಡ್ಲತ್ತಾರು.
ಐದು ಆದಂತೂ ನಡೆದೈತಿರಲ್ಲ.
ನಡ್ದ ನಡ್ದ.
ಹ್ಞೂ.
ಯಾನದು ಇದು ಸದ್ಯ?
ಸದ್ಯ ಈಗ ನೋಡ್ರಿ, ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅಂದ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಐತ್ರಿ.
ಹಾಂ
ಪನ್ನಾಸ್ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ, ಗೋಪಿಚಂದ್ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ, ಅವ್ನು ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡೋಕರ್ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ ಮತ್ತು ವಿಕ್ರಮದ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ.
ಹ್ಞೂ. ಖರೆ ಚಾನ್ಸಸ್ ಹೆಚ್ಚು ಬರೋದು ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೆ.
ಹಾಂ ಹಾಂ. ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೆ ಹೆಂಗ್ರಿ ಬರ್ರಿ?
ಹಾಂ.
ಯಾನ್ ವಿಕ್ರಮ್ ಯಾನ್ ತೆಗ್ದ ಮಾಡ್ರಿ ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ? ಯಾನ್ ಕೊಡ್ತೈತಿ
ಮಾಡ್ಯಾರಲ್ಲ ದಗದ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ ಮಂದಿ ಹಿಂಬಾಲ ಐತ್ರಿ.
ಹಿಂಬಾಲ ಐತಿ.
ಮಾಡಿಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ಹೇಳನ್ರಿ, ಅವ್ರು ಪ್ರಾಪರ್ ಇಲ್ಲೇ ಅವ್ರದಾರ, ಹೊರಗಿನವ್ರು ಏನಿಲ್ಲ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಇಲ್ಲ,
ಈಗ ನಾವು ಜೊತೆಯಿಂದ ಅಮೃತೋಡಿನ ಜೊತೆ ಬಂದ್ರೆ ಸುಧಾ ಅವ್ರು ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಎಂಟದಾಗ ಒಮ್ಮೆ ಗಂಟೆ ಬೀಳ್ತಾರೆ.
ಗಡ್ಡಿ ಬರ್ತಾರ. ಹಾಂ ಹಾಂ, ಬರೋೈತಿ ಹೊರಗೆ.
ಇವ್ರು ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಅಟ್ಪಾಡಿ ಅವ್ರು, ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋ ಸಾಕ ಬರ್ರಿ ಠೀಕ್. ಅಲ್ಲಿ ಹೋದ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರು ಆ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ಇರ್ಬೇಕು, ಅದು ಮಹತ್ವದ ಐತಿ.
ಹಾಂ, ಅದೊಂದು ಐತಲ್ಲ.
ಅವ್ರು ಇವ್ರ ಮುಂಬೈ ಪುನಾಕ್ ಆ್ಯಂಡ್ ನಮ್ಮ ಈಗ ಅವ್ರು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಫೋನ್ ಎತ್ತಾರೆ, ನಾಳೆ ಅದ ಅವ್ರು ನಮ್ದು ಫೋನ್ ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ.
ಹಾಂ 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 ಹಾಂ.
ಹಿಂಗೆ ವಿಷಯ ಐತಿ.
ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ ಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯ ನಾಳೆ ತಾಸು ಆತದ.
ಹಾಂ, ಹಿಂಗೆ
ಹಾಂ, ಅದರಿಂದ ಯಾರು ನೋಡೋದು ಬರ್ತಾರೋ?
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಸಾವಂತ್ ನೋಡಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ.
ವಿಕ್ರಮ ನೋಡೋದು ಬರ್ತಾರ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾರು ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ಸದಾಶಿವ ಕಳೆಗುದ್ದಿ.
ಸದಾಶಿವ ಕಳ್ಗಿದ್ದಿ. ಯಾವೂರ? ಹ್ಞೂ.
ಭೋಜನವಾಡಿ.
ಏ ಖಜನೋಡಿ ಐಂದಾನ ಆ ಶಿವನೂರು ಸಾವ್ಕಾರ ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಕೊಡ್ತಾರ ಖಾಸ ಹೆಂಗ್ಯಾಕ?
ಹಾಂ ಹಾಂ
ಹಾಂ, ಈ ಸದ್ಯ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡ್ದದ, ಗಾಡಿ ಓಡ್ಲತ್ತ ದುರ್ ದುರ ಆರ್ಲತ್ತ ಜೋರ್ಲಿ.
ಹಾಂ ರೀ. ಹಾಂ ರೀ.
ನಾಳೆ ನಾಡ್ದು ಮತದಾನ ಐತಿ.
ಹಾಂ ರೀ.
ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಅನ್ಸ್ತೈತಿ, ಯಾರು ಆಮದಾರ ಹತ್ರ ಅನ್ಸ್ತೈತಿ?
ನಾ ಏನು ಪಕ್ಕ ಯಾವ ಕಡೆ ಮನ್ಸು ಸುದ್ದಿಲ್ಲ ರೀ.
ಇನ್ನ ಯಾಕಡೆ ಮಂದಿ ಸುದ್ದಿಲ್ಲ.
ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಆ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಈ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಒಟ್ಟು ಪಂಚಾಯತ್ ಟಕ್ಕೆ ಬೇರೆ ಕಡೆ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಆ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಈ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಕಡೆ ಒಂದು ನಿಮಗೊಂದು ಅಂದಾಜು ಏನೈತಿ, ಯಾರು ಬರ್ತಾರ ನಿಂಡು ಅನ್ಸುತ್ತೆ?
ಹಾಂ, ಅಂದಾಜು ಏನು ಪಡ್ವಾಳ್ಕರ್ ಬರ್ಬೋದು.
ಪಡೋಕರ್ ಬರ್ಬೋದು.
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. ಠೀಕ್ ಅದ. ನಮಸ್ಕಾರ. ನೀವು ಮಾತಾಡ್ತೀರಿ?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.